आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी माननीय शिक्षण अधिकारी श्री लोंढे सर यांनी आपल्या भाषणातून मतदान जनजागृती केली व मतदान करण्याचे महत्त्व शाळेतल्या विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातील यशाबद्दल संस्थेचे व शाळेचे कौतुक केले. उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी आपल्या भाषणातून शाळेविषयी व संस्थेविषयी असणाऱ्या आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी शिक्षक श्री अमृतराव सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काय शिकवण होते, ती कशी आचरणात आणली पाहिजे आणि आपण काय करतोय याबद्दलचे सखोल मार्गदर्शन उपस्थितांना व विद्यार्थ्यांना केले. सदर कार्यक्रमाच्या वेळी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर चव्हाण, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण, माध्यमिक व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष doctor Vinod Paramshetti, doctor Wawal, doctor Chidgukar, doctor Vikas Patil, Babasaheb Altekar, Prabhat Hetkale, Atish Agarwal, Balasaheb Patil आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते.
आज अ, न्यू इंग्लिश स्कूल मिरज या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर परम शेट्टी सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं भारतीय राज्यघटनेचं अ, प्रती या ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. त्या आपण अ, सर्व अ, मिरज सांगली शहरातील जे मुख्याध्यापक, प्राचार्य आहेत त्यांना देणार आहोत. संविधानाचा उद्देश आणि संविधानाचे तत्त्व याच्याविषयी जाणीव जागृती करण्यासाठी अ, त्याचा वापर केला जाईल आणि शिक्षकांच्या त्याच्यावर आधारित काही परीक्षा वगैरे घेऊन त्या शिक्षकापर्यंत ते व्यवस्थित पोहोचवण्याचं काम आणि शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपण करू. येत्या शैक्षणिक वर्षामध्ये संविधानाची अ, जे काही मूलभूत तत्त्व आहेत याच्याविषयी जागृती करण्याचं काम शिक्षण विभाग आणि आपले हे अ, माजी विद्यार्थी संघटना, परम शेट्टी सर आणि त्यांचे सहकारी, न्यू इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
आज महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त इंग्लिश स्कूल मिरज, माजी विद्यार्थी संघटना मिरज यांच्या वतीनं कॉन्स्टिट्यूशनच्या प्रती आज आपण सांगली जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी सरांच्या हातात दिलेलं आहे.